मुंबई महापालिका आयुक्तपदासाठी राज्य सरकारनं भूषण गगराणी, अनिल डिग्गीकर आणि संजय मुखर्जी अशा 3 नावांची शिफारस निवडणूक आयोगाला केली आहे. या तिघांपैकी एकाची मुंबई पालिका आयुक्त म्हणून वर्णी लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांची बदली करण्यात आली आहे. दरम्यान राज्य सरकारनं आज 10 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. त्यानुसार मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे यांची मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन व्यवस्थापकीय संचालकपदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी अमित सैनी यांची मुंबई महापालिका अतिरिक्त आयुक्तपदी नेमणूक करण्यात आली आहे. त्याशिवाय ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांची वेलारसू यांच्या जागी मुंबई महापालिका अतिरिक्त आयुक्तपदी नेमणूक करण्यात आली आहे. पी वेलारसू यांना नवी जबाबदारी देण्यात आलेली नाही. ठाणे महापालिका आयुक्तपदही अजूनही कुणाकडेही सोपवण्यात आलेलं नाहीये. भूषण गगराणी, अनिल डिग्गीकर आणि संजय मुखर्जी या सनदी अधिकाऱ्यांची नावं मुंबई महापालिकेच्या आयुक्तपदासाठी पाठवण्यात आली आहेत निवडणूक आयोगाला. या तिघांपैकी एक पुढचे मुंबई महापालिकेचे आयुक्त असतील. तर 10 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आहेत अश्विनी भिडे, अभिजित बांगर आणि संजय मीना.